शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता नवीन पद्धत लागू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या नावाची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुम्ही महाडीबीटीवरती अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी अनुदान या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. तब्बल निवड झालेल्या शेतकऱ्यांची संख्या 1,51,352 आहे. तर याच्यामध्ये प्रथम अर्ज करणाऱ्या प्रथम प्राधान्य दिलं जाईल. महाडीबीटी शेतकरी योजनेचं अनुदान आता मंजूर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra fadvnice, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या नावाची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री Devendra fadvnice यांनी Twitter च्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री Devendra fadvnice यांनी आज राज्यस्तरीय खरीप हंगाम नियोजन बैठकीदरम्यान महाडीबीटी शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या नावाची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. शेतकऱ्यांना अनुदान, मदत आणि इतर फायद्यांचे वितरण सुलभ करणे हे या योजनेचे उद्दिष्ट असून यासाठी कृषी विभागाने अर्ज निवड प्रक्रियेची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही नवी पद्धत लागू केली आहे. या अंतर्गत वर्ष 2025 आणि 26साठी प्रथमतः 1,51,352 शेतकऱ्यांची निवड झालेली असून त्यांना देण्यात येणारी अंदाजित देय अनुदान रक्कम 839.55 कोटी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.